नमस्कार मित्रांनो, आणि आज मकर संक्रांत, तर मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आमच्याकडे आज उकरांडी बनवत आहे, तर उकरांडी कशा प्रकारे बनवतात आणि त्याची रेसिपी कशी आहे, तर मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. चला तर मित्रांनो, जाऊया आता आतमध्ये. आणि खास उकरांडी बनवायला धनसारून आणले आहेत आणि विलंगीवरून, कारण अण्णाच्या हातची उकरांडी खायची आहे, बरोबर ना? तर आता ताई आपल्याला सांगणारच आहे कशा प्रकारे उकरांडी अण्णा बनवणार आहे ते. बोला.
आता काय बोलू, अण्णांच्या आमच्या हातची क- काय उकरंडी नाही छान लागते. हं. आणि त्यांच्या हातूनच आम्ही दरवर्षी खातो. हा, त्यांच्या हाताला जी चव आहे ती आमच्या नाही.
जे लागणारे ज्या ज्यात वस्तू आहेत त्या दाखवतो मी. भाज्या आता हे बघा, हे शेवगाच्या शेंगा आहेत, या वाटाणा शेंगा आहेत, वालाच्या शेंगा आहेत, अटकोल आहे, वांगी आहेत आणि मुला आहे आणि गुल आणि हे बघा शेंगदाणे आणि नारळ पण आहे, नारळ आहे. हे बघा, हे कोलफल काढलेलं आहे आणि हे आता उकडाने टाकण्यासाठी तयार केलं आहे सोलून, त्याचे छोटे छोटे पीस होणार.
खोबरा टाकला, किती गुळ टाकला, हा
हे बघा उलपात, म्हणजे भरपूर असं साहित्य लागेल, सर्व मिक्स भाज्या आहेत, त्यामधून एक भाजी तयार होणार आहे आणि त्यालाच उकरांडी अशी बोलतात. तर आमच्या भागात टोपामध्ये बनवतात आणि पनवेल ठाणा या साईडला बघितलं तर मटकी म्हणतात, काही पोपटी म्हणतात.
का लावलाय? हम्म.
लागणारा मसाला तयार होत आहे इथे. बघा, तेजपत्ता आहे, काली मिरी आहे,
तेजपत्ता, दालचिनी,
दालचिनी आहे, जिरा आणि राई आहे, एव्हरेस्ट मसाला आहे. तर अण्णा बसलेले आहेत शेगडी पेटवायला. हे बघा, चुलीवर टोप ठेवलेला आहे. आता चला रेसिपी चालू झाली आहे. आता काय टाकत आहेत?
मसाला, अख्खा मसाला,
आखा मसाला आहे बघा, आखा मसाला टाकायला लावला आहे. हे बघा, त्याच्यावरच कढीपत्ता वाटण आहे.
हा कढीपत्ता, मिरची, अद्रक, लसूण,
बघा, लाल होईपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये.
लाल गुलाबी. हम्म.
आता उलपात टाकत आहेत. आता उलपात टाकलं आहे.
आता हे मसाला हळद काढायला लागलाय.
दोन चम्मच हळद, किती बघा, तीन चमच हळद घेतली आहे.
चार समज चार
चार का चार चमच हळद आहे.
बस एवढ्या ना, बस जास्त तिखट नाही झालं पाहिजे.
पाच चमच तिखट मसाला.
हम्म. नाही काही नाही झालं.
आपल्याला चवीप्रमाणे लागेल तितकं मीठ घ्यायचं आहे.
हा त्यावर काय ते बघितलं. बस लागलं मग टाकते नाही काय.
उलपात मस्त शिजून झाल्यानंतर मीठ मसाला टाकायचा आहे.
लाल तिखट. हे बघ
बघ, कोलफल टाकण्यात येत आहे आता. चला, ज्या कापलेल्या आहेत भाज्या त्या टाकण्यात येत आहेत. सर्व भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या. आता सर्व भाज्या टाकून झालेल्या आहेत. तर आपण आता पूर्ण भाज्यांना मसाला लावून घेणार आहेत. हे बघा, पूर्ण मसाला लागत आहे आता भाज्यांना. तर मित्रांनो, तर झालेली आहे तयारी सर्व आणि चुलीवर ठेवलेली आहे.
कोणफल बटाट
तर ही पूर्ण भाजी वाफेवर तयार होणार आहे. अजिबात पाणी पाण्याचा वापर नाही मिळत त्याच्यात. त्याला आता झाकण देऊन तेव्हा वाफ आले आणि गुळ टाकलेला आहे याच्यात.
शिजायची तयारी आहे. गरम मसाला, गरम मसाला आणि शेंगदाणा कूट, शेंगदाणा कूट टाकलाय.
खोबरं, हा गरम मसाला आणि शेंगदाण्याचा कूट आहे. खूप छान असा रंग आलेला आहे भाजीला आणि सुगंध पण भारी आलेला आहे.
येतो का सुगंध सांगताना? त्यांना सुगंध येतो का?
हम्म, हम्म.
<laughs>
आता झालेली आहे भाजी, फक्त कोथिंबीर टाकायची आहे.
टाकून बघ.
शेवटची वस्तू टाकण्यात आली आहे, कोथिंबीर आहे आणि भाजी तयार झालेली आहे. वा, भाजी तयार झालेली आहे आणि हा गरम शिजलेली आहे पूर्ण. खूप चविष्ट भाजी झालेली आहे.
वळा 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 खा.
तर मित्रांनो, आपल्याला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच yogi W सेवन्टीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शिजला ना?
धन्यवाद.